लंबोदरा महाबला महागणपती गजानना, लंबोदरा महाबला महागणपती गजानना.
महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेत गणेशोत्सवाला एक अनोखं स्थान आहे. लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला हा उत्सव समाजप्रबोधनाचा, ऐक्याचा आणि संस्कृतीचा प्रतीक ठरला. पनवेल ही एक ऐतिहासिक नगरी कायमच गणेशोत्सवाच्या या संपूर्ण प्रवाहात अग्रेसर ठरली आहे. पनवेलमधील सार्वजनिक गणपतीची परंपरा ही केवळ पूजा अर्चा करण्यापुरती मर्यादित नाही, तर सांस्कृतिक वारसा जपण्याची आणि एका पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत पोहोचवण्याची एक परंपरा आहे. इथे गणपती बाप्पाची स्थापना ही केवळ एक श्रद्धेचा बाब नसून समाजातील प्रत्येक घटकाला एकत्र आणणारा तो एक धागा आहे. भक्ती, परंपरा, कला, सामाजिक बांधिलकी हे इथल्या प्रत्येक गणेश मंडपात आपल्याला त्यांच्या सजावटीत बघायला मिळतं. इथली सजावट, शिल्पकला, इथले सांस्कृतिक कार्यक्रम समाजाच्या प्रत्येक घटकाला कुठल्या ना कुठल्या प्रकारचा मेसेज हा देऊन जातात. आज पनवेलमधल्या अशाच काही गणेशोत्सव मंडळांना आपण भेटी देणार आहोत, जे गेली 30 ते 35 वर्ष या पनवेल शहरात कार्यरत आहेत. MALHAR TVच्या माध्यमातून एक आगळा वेगळा उपक्रम आम्ही आपल्या सर्वांसाठी घेऊन येत आहोत. चला तर मग भेटी देऊया या सर्व गणेशोत्सव मंडळांना. पनवेलमधल्या ऐतिहासिक अशा वडाळे तलावाच्या शेजारचा हा रस्ता. नुकतंच पनवेल महापालिकेच्या माध्यमातून या तलावाचे सुशोभीकरण करण्यात आले. या तलावाच्या शेजारीच वसले आहे ते श्री बल्लाळेश्वराचे मंदिर. या देवस्थानाच्या गाभाऱ्यात सन्मित्र मंडळाचा गणपती विराजमान आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर चौकाच्या समोरून आपण या गाभाऱ्यात प्रवेश करू शकता आणि सन्मित्र मंडळाच्या गणरायाचे दर्शन घेऊ शकता. सुंदर असे हे तलाव आणि त्या शेजारचं अतिशय पुरातन असं हे मंदिर. एकूणच हा परिसर आपल्याला भारावून टाकतो.
देखावा आपण जो सादर केला आहे तो असा आहे की शिवाजी महाराजांनी जे किल्ले केले, जे किल्ले बांधले ते त्यावेळेला कसे असतील आणि आज ते कसे आहेत, तर हे थोडं दाखवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. यांनी येणाऱ्या पिढीला हे समजेल की जसं आपण आपलं घर स्वच्छ ठेवतो तसंच आपले हे जे किल्ले आहे, जो वारसा आहे आपला, हा सुद्धा आपण नीट आणि स्वच्छ ठेवावा, ह्याच्यासाठी हा देखावा केलेला आहे. शेवटचे 5 दिवस 6 दिवस जे काही गणपती असतात त्या दिवशी कार्यक्रम असतात, तर लोकांना हे आवाहन करतो की त्यांनी या सगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमांना यावं. ही मूर्ती आम्ही विसर्जित करत नाही, आज कैक वर्ष हीच मूर्ती आहे, ओके, आणि ह्या मूर्तीचं विसर्जन होत नाही. गणपती उत्सव झाल्यानंतर ही पेटीत ठेवली जाते आणि पुढच्या वर्षी त्याचप्रमाणे रंगरंगोटी करून नव्याने करून ती आपण इथे दरवर्षी हीच मूर्ती ठेवतो. खूप महत्त्वाचा उपक्रम आपण जवळजवळ एक 7-8 वर्षापूर्वी चालू केलेला आहे की आपली ही जी मूर्ती आहे, जी पूजेची मूर्ती आहे, ती आपण विसर्जित जी करतो, ही शाडूच्या मातीची मूर्ती आहे, तो निसर्गाला जेणेकरून हानी होणार नाही त्याच्यासाठी आपण ही मूर्ती इथेच विसर्जित करतो आणि मग ते पाणी आणि ती माती झाडांना घालतो. त्याच्यामुळे कुठेही कुठच्याही प्रकारे निसर्गाला त्रास हे होणार नाही याची आम्ही खातिरदारी करतो.
बल्लाळेश्वर मंदिरावरून आपण निघालो आणि पुढे आलो की गावदेवी पाडा या परिसरात आपण पोचतो. पनवेल नगरीचे आराध्य दैवत म्हणजेच पनवेलची जाखमाता देवीच्या मंदिरावरून आपण पुढे आलो की ओंकार मित्र मंडळाच्या गणरायाचे दर्शन आपल्याला होते. गेली 35 वर्ष हे मंडळ पनवेलच्या गावदेवी पाडा या परिसरात कार्यरत आहे. दरवर्षी गणेशाचे एक वेगळे रूप आणि भव्य अशी मूर्ती ही या मंडळाची खासियत.
ओंकार मित्र मंडळाला यावर्षी आपले 35 वर्ष पूर्ण होत आहेत. एका छोट्याशा 10 बाय 10च्या खोलीतून आपल्या मंडळाची सुरुवात झाली. या आजूबाजूच्या परिसरातील सर्व युवा तरुण पिढीने एकत्र येऊन हे मंडळ सुरुवात केली. त्यानंतर हळूहळू आपले मंडळ वाढत गेले. आपण या मंडळाची मुंबईवरनं मूर्ती आणायला सुरुवात केली. लोकांच्या मागणीनुसार आपण मूर्तीची हाईटही वाढवली. आज 23 फुटांची आपण मूर्ती आणतो. यावर्षी 35 वर्ष असल्याकारणाने आपण वेगळं काही करायचं म्हणून श्रीकृष्ण रूपात आपण मूर्ती आणली. यावर्षी आपण एक वही एक पेन हा उपक्रम राबवला आहे. जी लोकं जे भाविकं आपल्या इथे येतात त्यांनी हार नारळ न आणता त्यांनी एक वही आणि एक पेन आणावे आणि ते आपल्या गणपतीला अर्पण करावे.
या 35 वर्षामध्ये आपण जी सुरुवात केलेली त्यामध्ये आपल्याला हातभार लावणारे कैलासवासी प्रदीप जाधव यांचं भरपूर आम्हाला मार्गदर्शनावर सहकार्य झालेलं आहे. त्याचप्रमाणे आता त्यांच्या जागी म्हणजे त्यांच्या जागी तर नाही पण त्यांच्यासारखेच एक व्यक्तिमत्व प्रीतम जनार्दन म्हात्रे हे आमचे एक मार्गदर्शन म्हणून बनले आहेत. कधीही आम्हाला ते म्हणजे कुठलाही प्रॉब्लेम आला तर मदत करणारे आहेत आणि तसेच आमचा ते असल्यावर आमचा एक उत्सवामध्ये जोश आणि जल्लोष असा प्रत्येक युवकांमध्ये वाढतो.
पनवेलमधल्या विश्राळी नाक्यावरून हायवेच्या पलीकडे आलो की तक्का या परिसरात आपण प्रवेश करतो. तक्का गावातले एकविरा युवक मित्रमंडळ हे गेली 33 वर्ष गणरायाची स्थापना करीत आहे. आकर्षक देखावे, जनजागृतीपर चलचित्र हे या मंडळाचे वैशिष्ट्य. चला भेट देऊया एकविरा युवक मित्रमंडळाला.
गेले 33 वर्ष या ठिकाणी मंडळाच्या माध्यमातून सामाजिक प्रबोधन देखावे, जनजागृतीपर देखावे, आकर्षक चलचित्रे अशा या मंडळाची वैशिष्ट्ये आहेत. पनवेल तालुक्यामध्ये सर्वात नावाजलेलं कुठलं मंडळ असेल तर ते एकविरा युवक मित्र मंडळ, कारण इथला जो देखावा असतो तो आकर्षक असल्याकारणाने पनवेल शहर, आजूबाजूचा सगळा कॉलनी परिसर तसेच टक्का ग्रामीण भागातील सर्व नागरिक बंधू भगिनी या देखावा पाहण्यासाठी आवर्जून या ठिकाणी भेट येत असतात. मंडळाच्या या 33 वर्षामध्ये मंडळाच्या माध्यमातून अनेक सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, कला, क्रीडा आणि शैक्षणिक असे वेगवेगळे उपक्रम हे वर्षभर या ठिकाणी सुरू असतात. आणि मला सांगण्यास अतिशय आनंद वाटतोय की या ठिकाणी मंडळाला आजपर्यंत नवी मुंबई पोलीस आयुक्तालय असेल ना तुमचं लोकसत्ता गिरनार पुरस्कार असेल, असे अनेक पुरस्कार हे मंडळाला प्राप्त झाले आहेत. वेगवेगळ्या सामाजिक संस्थांकडनं एकविरा युवक मित्र मंडळाला आतापर्यंत या ठिकाणी नामांकन दिलं गेलेलं, नावाजलेलं. मंडळाचे मार्गदर्शक म्हणून गेले अनेक वर्ष लोकनेते श्री रामशेठ ठाकूर साहेब, पनवेलचे आमदार श्री प्रशांत ठाकूर तसेच आमचे युवा नेते परेश ठाकूर यांचं अनमोल असं मार्गदर्शन आणि सहकार्य या ठिकाणी मिळत असत आणि म्हणूनच मंडळाच्या या प्रगतीमध्ये त्यांचाही फार मोठा सिंहाचा वाटा आहे हे विनम्रपणे नमूद करावं असं वाटतं. पाकिस्तानच्या आतंकवाद्यांनी या ठिकाणी पहलगाम या ठिकाणी पहलगामच्या बेसरगान घाटी या ठिकाणी निर्घृण असा हल्ला या ठिकाणी केलेला होता आणि त्यात निष्पाप अशा 26 भारतीय नागरिकांचे प्राण हे या ठिकाणी गेले होते. धर्म विचारून त्यांना त्या ठिकाणी गोळ्या घेतल्या गेल्या आणि याचा निषेध किंवा याचा बदला म्हणून आपले देशाचे लाडके पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांनी अतिशय शांतपणे आणि अतिशय धूर्तपणे पाकिस्तानचे जे आतंकवादी तळ आहेत, त्या आतंकवादीचे तळ आहेत, ते आतंकवादी तळ उद्ध्वस्त केले. पहिल्यासारखा भारत आता राहिलेला नाही. तर एखादा जर आतंकवादी हल्ला झाला तर त्याला घरात घुसून मारण्याचं काम हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून आणि आपले संरक्षण मंत्री राजनाथ सिंग असतील, गृहमंत्री अमित शाह असतील यांच्या माध्यमातून जशाच तसं उत्तर या ठिकाणी पाकिस्तानला देण्यात आलं आणि या 26 निष्पाप नागरिकांचा बदला, त्यांच्या खुनाचा बदला घेण्याचं काम आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी अतिशय चोखपणे केलं. जगाच्या पटलावर भारताची भूमिका अतिशय चांगल्या पद्धतीने मांडली आणि याची माहिती, विस्तृत माहिती ही या ठिकाणी भारतीय नागरिकांना व्हावी, पनवेलमधील जनतेला व्हावी या उदात्त हेतूने मंडळाने यावर्षी ऑपरेशन सिंदूर हा एक अतिशय सुंदर आकर्षक असा ऑडिओ आणि व्हिडिओ देखावा या ठिकाणी साकारलेला आहे.
पनवेलमधल्या भाजी मार्केटवरून आपण पुढे आलो की आपण पोहोचतो ते टपाल नाका या परिसरात. असं म्हटलं जातं की पूर्वीच्या काळी सर्व टपाल हे नाक्यावर या परिसरात यायचे आणि इथून बाकी सर्व ठिकाणी पाठवले जायचे, म्हणून या विभागाचे नाव टपाल नाका असे पडले. ह्याच टपाल नाक्यावर सुप्रसिद्ध असे शनी मंदिर आहे. याच शनी मंदिराच्या गाभाऱ्यात श्री गणेश मित्र मंडळाच्या गणरायाची स्थापना होते. टपालीचा राजा म्हणून या गणरायाला संबोधले जाते. कागदापासून तयार केलेली गणेश मूर्ती आणि विविध विषयांवर सादर केलेले चलचित्र देखावे ही या मंडळाची विविधता.
श्री गणेश मित्र मंडळ सार्वजनिक गणेशोत्सव स्थापना 1963 आणि यंदाचं गणेशोत्सवाचं 63वं वर्ष आहे. ह्या वर्षी आमच्याकडे मंडळाकडं मंदिराचा जीर्णोद्धार असल्यामुळं थोडासा वेळ कमी भेटला, तर कमी वेळेमध्ये आम्ही पर्यावरणपूरक असा देखाव सादर केलेला आहे. त्यात प्लॅस्टिकचा वापर नाही, पर्यावरणपूरक आम्ही हा सीन केलेला आहे कागदापासून. यंदा मंदिराचा जीर्णोद्धार असल्यामुळं थोडासा देखाव्यासाठी वेळ कमी भेटला, तरी पुढच्या वर्षी आम्ही हायच्या जोमामध्ये आणि जोशामध्ये तसेच चलचित्र आणि इतक्या वर्षी आम्ही ते देखावे केलेत ते परत आमची परंपरा चालू ठेवण्याचा प्रयत्न करणार आहोत. अगदी सुरुवातीच्या काळात स्थापनेच्या वेळी पहिली मूर्ती शाडूच्या मातीपासून होती. बरेच वर्ष शाडूच्या मातीपासून मूर्ती झाल्यानंतर काही वर्षानंतर POP वापरला गेला. नंतर आता सतत 13 वर्ष आम्ही ही वर्तमानपत्राच्या कागदापासून ही मूर्ती बनवतो आहे आणि या मूर्तीला 13 वर्ष पर्यावरणपूरक मूर्ती आहे. मूर्तीची हाईट आहे 8 फूट, वजन फक्त 20 किलो आहे मूर्तीची. आणि मूर्ती खास वैशिष्ट्य मंडळाचं आमच्या आहे, 13 वर्ष सतत आम्ही कागदाची मूर्ती बसवतो आहे. विसर्जनाला अगदी 5 मिनिटाच्या आतमध्ये मूर्तीचं विसर्जन होतो, कारण वजन नसल्यामुळं कागदी मूर्ती ही 5 मिनिटाच्या आत विसर्जन होते.
विसर्जन मिरवणूक ढोलपथक असतो, बँजो असतो आणि अजून काही असे देखाव्यावरती 3-4 आमचे चलचित्र असतात आणि वैशिष्ट्यपूर्ण मिरवणूक कायम राहिलेली आहे.
पनवेल महानगरपालिकेचे कार्यालय ते गार्डन हॉटेल हा रस्ता जो आपण स्वामी नित्यानंद मार्ग म्हणून ओळखतो. या रस्त्यावरची सर्वात जुनी इमारत म्हणजेच पायोनियर या सोसायटीची इमारत. पुढील काळात या परिसराला पायोनियर विभाग म्हणून ओळखले गेले. या परिसरात अभिनव युवक मित्र मंडळ गेली 35 वर्ष कार्यरत आहे. पायोनियरचा राजा म्हणून या गणरायाला संबोधले जाते. विविध सामाजिक उपक्रम घेणारे तसेच महाराष्ट्रातल्या विविध मंदिरांची भव्य अशी प्रतिकृती साकारणारे हे मंडळ.
तर आपल्या मंडळाची स्थापना 1990 साली झाली आणि आपलं मंडळ आता वाटचाल करते 35व्या वर्षाकडे. आपल्या मंडळाचं 35वं वर्ष आहे. पर्यावरणाबद्दल एक आपण मेसेज देतो आहे. आपल्या मंडळाचे कार्याध्यक्ष श्री नितीन जयराम पाटील यांची संकल्पना होती की ह्यावेळी आपल्या पर्यावरणासाठी आपल्याला एक संदेश द्यायचा होता. त्या पर्यावरणासाठी संदेश देण्यासाठी आपण सुंदर असा एक देखावा केलेला आहे आणि हा देखावा आम्ही बाहेर कॉन्ट्रॅक्ट न देता, काही न करता आमच्या मंडळाच्याच कार्यकर्त्यांनी हा सर्व देखावा बनवला आहे. आम्ही कुठलेच 35व्या वर्षात कोणाला कधी कॉन्ट्रॅक्ट दिलेला नव्हता. आम्ही सर्व मंडळाचेच कार्यकर्ते मिळून आम्ही हे सर्व देखावा तयार करतो. बाप्पाच्या विसर्जनाची गोष्ट आली तर 6 तारखेला विसर्जन आहे. आपली भव्य दिव्य अशी मिरवणूक असते विसर्जनाची. भव्य दिव्य मिरवणूक म्हणजे आपल्या त्यात ढोल ताशे आहेत. आपण ह्यावेळी एक नवीन दिंडी ह्यावी आहे, वारकरी आहेत, दिंडी आहे ह्यावी आळंदीचे. परत आपल्या साऊथ इंडियनचं ह्यावी जरा थोडं नवीन म्हणून साऊथ इंडियनचं ह्यावी आपला त्यांचा एक पोशाख पण आहे आणि त्यांचे पण एक ढोल आणि ते सर्व त्यांच्या दिंडीमध्ये आहेत, त्याचं एक पथक आहे. आणि एक आपलं मग साधंसुद्धा आपलं बँजो पार्टी आणि ते सर्व पण आहे. आणि आपले शिस्तबद्ध आपल्याला दरवर्षी शिस्तबद्ध, गेल्या वर्षी पण आपल्याला शिस्तबद्ध मिरवणूक आणि शिस्तबद्ध मंडळ ह्याचा पण आपल्याला पुरस्कार भेटला आहे.
1990 साली पायोनियर विभागामध्ये अभिनव युवक मित्र मंडळाची स्थापना झाली. यंदाचं हे 35वं वर्ष आहे आणि अतिशय शिस्तबद्ध मंडळ म्हणून याचा नावलौकिक या संपूर्ण परिसरामध्ये आहे. नागरिकांचा आणि सर्व महिला भगिनींचा उत्स्फूर्त प्रतिसाद या मंडळाला असतो. आम्ही दरवर्षीच देखावामध्ये वेगळेपणा आणण्याचा प्रयत्न करत असतो. जसं जेव्हा मंडळाचं 25वं वर्ष होतं आणि मंडळ त्यावेळेला रस्त्यावर आम्ही गणपती स्थापन करायचो त्यावेळेला आम्ही रस्त्यावर गणपतीपुळे येथील मंदिराचा देखावा आम्ही सादर केला होता लोकांच्या ह्याच्यासाठी, दर्शनासाठी. आणि आता आम्ही 35 वर्ष साजरं करत आहोत. गेली सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आम्ही या मोकळ्या मैदानामध्ये गेली 10-11 वर्ष आम्ही साजरा करतोय. यंदाचं वैशिष्ट्य असं आहे की कॉन्क्रीटच्या जंगलामध्ये जी आपली निसर्गाची हानी होत चाललेली आहे आणि जंगलांची हानी ही मानवाला अतिशय धोकादायक परिस्थितीवर नेऊ शकते आणि याबद्दल झाडे लावा किंवा वनं वाचवा, जंगले वाचवा याची जनजागृती व्हावी यासाठी आम्ही यावर्षी आम्ही जंगलाची थीम, जंगल थीम आहे आणि जंगलामध्ये पायनियरचा राजा हा दर्शनासाठी लोक त्या पायनियर राजाचं दर्शन घेत आहेत.
महाराष्ट्राचं वैभव असणारा आपला हा गणेशोत्सव आज पनवेल शहरातल्या विविध गणेश मंडळांना आपण भेट दिली. तब्बल 30 वर्षापेक्षा अधिक काळ ज्यांनी या पनवेल शहरात गणेशोत्सव साजरा केलाय अशा काही निवडक मंडळांना आज आपण भेट दिली. MALHAR TVच्या माध्यमातून हा एक आगळा वेगळा उपक्रम आम्ही आपल्या सर्वांसाठी घेऊन आलो होतो. कसा वाटला ते नक्की कळवा. पुन्हा एकदा भेटूया पुढच्या वर्षी. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, त्याची क्षमा असावी.
जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना. लंबोदर महाबला महागणपती गजानना, लंबोदर महाबला महागणपती गजानना.